नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की वारंवारता वक्र आणि वारंवारता बहुभुज कसा काढायचा. आपल्याला दोन प्रकारे प्रश्न विचारला जातो. वारंवारता बहुभुज काढा, आयतालेखाचा वापर करून वारंवारता बहुभुज काढा किंवा आयतालेखाचा वापर न करता, बरोबर. आयतालेखाचा वापर करून आला तर आयतालेख काढायचा आणि त्यावरून वारंवारता बहुभुज काढायचा. ओके, पण आता आपण शिकणार आहोत की आयतालेख न काढता डायरेक्ट आपण कशा प्रकारे वारंवारता बहुभुज काढू शकतो यावरती डिस्कशन करूयात. तर सुरुवातीला वर्ग आणि वारंवारता दिलेली असते, आपल्याला वर्ग मध्य काढणं गरजेचं आहे. ओके, वीस आणि साठ यांचा वर्ग मध्य किती असणार आहे बघा, वीस आणि साठच्या मध्ये किती येणार आहेत बघा, वीस अधिक साठ ऐंशी आणि ऐंशीच्या निम्मे चाळीस, वीस आणि साठच्या मध्ये येणार चाळीस. शंभर आणि साठ आणि शंभर यांच्यामध्ये किती येणार ऐंशी, यांचा वर्ग मध्य. शंभर आणि एकशे चाळीस या दोघांच्या मध्ये येणारी संख्या एकशे वीस, चाळीस चाळीस वाढत जातात, या दोघांच्या मध्ये एकशे साठ, एकशे साठ आणि चाळीस दोनशे, दोनशे आणि चाळीस दोनशे चाळीस. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, वर्गमध्ये काय करू शकतो, काढू शकतो. हे वर्गमध्ये काढल्यानंतर जरी काही कन्फ्युजन असेल, वर्गमध्ये जर तुम्हाला काढायला कन्फ्युजन होत असेल तर एक आयडिया सांगतो. काय करायचं, वीस अधिक साठ, वीस अधिक साठचा वर्गमध्ये काढायचा आहे, वीस अधिक साठ भागिले दोन, वीस अधिक साठ किती ऐंशी भागिले दोन बरोबर चाळीस. त्याचप्रमाणे साठ अधिक शंभर एकशे साठ भागिले दोन बरोबर ऐंशी. अशा प्रकारे आपण वर्गमध्य काढू शकतो. आणि हे जे वर्गमध्य आहेत हेच वर्गमध्य आपल्याला इथे ऍड करायचे आहेत, बरोबर. तर हे वर्गमध्य कुठलं, पहिले किती बघा, चाळीस चाळीस वाढत गेले, शून्य ते चाळीस, बरोबर, म्हणजे आपले आले चाळीस. वर्गमध्ये जे आहेत ते आपण वर्गाच्या जागेवर लिहिणार चाळीस, त्यानंतर ऐंशी, एकशे वीस, एकशे साठ, एकशे साठ नंतर आपल्याकडे आले बाबा दोनशे, बरोबर. दोनशे नंतर आपल्याकडे आले दोनशे चाळीस, एक एक्स्ट्रा घ्या वाढून, एक एक्स्ट्रा घेतला तर किती होईल आपल्याकडं दोनशे चाळीस आणि चाळीस किती झाले दोनशे ऐंशी. आणि तेच आपण इथे दाखवूयात, चाळीस, ऐंशी, एकशे वीस, एकशे साठ, दोनशे, दोनशे चाळीस आणि दोनशे ऐंशी. ओके, जागा आहे तर हे करून टाका. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो की हे वर्गमध्य या एक्स अक्षावरती आपल्याला लिहावे लागतात आणि हा आपला आहे वाय अक्ष. वाय अक्षावरती आपण काय लिहिली, वारंवारता लिहिली. ओके, आता प्रमाण लिहिणं गरजेचं आहे. एक्स अक्षावर बघा, एक सेमी म्हणजे किती, चाळीस चाळीसच्या फरकाने घेतलंय, एक सेमी म्हणजे चाळीस वर्ग. आणि त्याचप्रमाणे इथं जर आपण पाहिलं तर एक्स अक्षावरती एक सेमी बरोबर चाळीस वर्ग आहे आणि वाय अक्षावरती काय एक सेमी म्हणजे तीन तीनचा फरक आहे, तीन वारंवारता, बरोबर, एक सेमी बरोबर तीन वारंवारता. तर आता आपण आयतालेखाच आपण आता आपण वारंवारता वक्र आणि वारंवारता बहुभुज काढूया. इथं काय काढू, वारंवारता वक्र काढू सुरुवातीला. ओके, दिसतंय का? इथे आपण वारंवारता वक्र काढू. आता वक्र काढत असताना हे जे पॉइंट आहे, वर्ग मध्य किती चाळीस आणि वर्ग मध्य म्हणजे एक्स अक्षावरचा पॉइंट आणि वारंवारता म्हणजे वाय अक्षावरचा पॉइंट. चाळीस आणि आठ, बरोबर. एक्स अक्षावर चाळीस आणि वाय अक्षावरती आठ तर काय दिसत नाही, मग नवाच्या थोडंसं खाली आठ असणार कुठेतरी एक अंदाजे, बरोबर. इथे आपल्याकडे असू शकतं, बरोबर. काय बाबा कुठला पॉईंट हा? चाळीस आणि आठ, इथं दाखवा चाळीस आणि आठ. पुढचा पॉईंट काय? ऐंशी आणि सहा आहे. ऐंशी आणि सहा कुठे आले? इथे खाली येणार आहे ऐंशी आणि सहा. हा झाला आपल्याला ऐंशी आणि सहा, रेष मारू नका. हा झाला पॉईंट ऐंशी आणि सहा आपण इथे दाखवतो. यानंतर किती? ऐंशी आणि सहा नाही, सोळा आहे इथं, थोडीशी कन्फ्युजन आहे. ऐंशी आणि चौदा आहे, चौदा चौदा हा ऐंशी आणि किती दाखवणार आपण? चौदा दाखवणार. ऐंशी आणि चौदा इथे आले बाबा चौदा, ऐंशी आणि चौदा कुठं पंधराच्या थोडंसं खाली असू शकतात. ऐंशी आणि चौदा. आणि यानंतर वरती काय आहे? एकशे वीस सोळा, एक वर्ग एकशे वीस आणि वारंवारता किती? सोळा आहे, पंधराच्या थोडंसं वरती एकशे वीस सोळा. ओके. यानंतर पुढे काय बाबा आपल्याकडे आहे? एकशे साठ आणि बारा आहे. एकशे साठ कुठे इथे आणि बारा कुठे असणार आहे आपल्याला माहिती आहे. एकशे साठ आणि बारा इथं अंदाजे थोडंसं दाखवू, एकशे साठ आणि बारा. यानंतर किती? दोनशे आणि पाच आहे. हे दोनशे आणि पाच कुठं? सहाच्या थोडंसं आत खाली, दोनशे आणि पाच. आणि यानंतर दोनशे चाळीस आणि तीन, दोनशे चाळीस इथे आणि तीन आपला हा दोनशे चाळीस वर्ग आणि तीन काय वारंवारता. तर हे बिंदू स्थापन ज्याप्रमाणे आपण आलेखावरती बिंदू स्थापन करतो ना तसंच हे स्थापन करायचं. आता पुढे आपण इथं खाली जर पाहिलं, खाली पण सेम अशाच प्रकारे बिंदू स्थापन करायचे. पहिले किती? चाळीस आणि आठ आहे बाबा, इथे चाळीस आणि आठ पुढे बाबा नऊच्या थोडंसं खाली असणार आहे, चाळीस आणि आठ, हे आले चाळीस आणि आठ. यानंतर पुढे ऐंशी आणि किती आहे? चौदा आहे. ऐंशी आणि चौदा पुढे पंधराच्या थोडंसं खाली आले, ऐंशी चौदा, ऐंशी आणि चौदा. यानंतर पुढे काय येणार आपल्याकडं? सोळा आहे, एकशे वीस आणि सोळा, एकशे वीस आणि सोळा कुठं बाबा पंधराच्या थोडंसं वरती, एकशे वीस आणि सोळा. यानंतर किती आहेत? दोनशे आणि पाच आहेत. मग दोनशे सोळा नंतर दोनशे आणि पाच नाही, एकशे साठ आणि बारा आहे. एकशे साठ इथे आणि बारा कुठे? हे बारा आणि एकशे साठ, एकशे साठ आणि बारा. यानंतर किती? दोनशे आणि पाच आहेत. हे आपले दोनशे आणि पाच आपल्याला सहाच्या थोडंसं खाली असतील, सहाच्या थोडंसं खाली दोनशे आणि पाच. यानंतर दोनशे चाळीस आणि वारंवारता तीन आहे. दोनशे चाळीस आणि वारंवारता तीन म्हणजे इथं या लाईनीत दोनशे चाळीस आणि वारंवारता तीन आहे. तर अशा प्रकारे आपण बिंदू स्थापन करू शकतो. आणि हे बिंदू स्थापन केल्यानंतर वर आपण वारंवारता वक्र काढू आणि इथे काय करू, वारंवारता बहुभुज काढू. ओके, तर वक्र काढताना काय करायचं, सरळ आपण पेनाने सॉरी पेन्सिलीने सरळ आपण डोंगर जसा काढतो अंदाजे आपण फ्री हँडने मस्तपैकी असा डोंगर वगैरे काढून टाकायचा, बरोबर. अशा प्रकारे आपण काढू शकतो. इथपर्यंत आलो. पुढचं पुढचा कुठला दोनशे चाळीस नंतरचा जो आपण एक्स्ट्रा घेतलेला वर्ग आहे तिथं जोडायचा. हा झाला वारंवारता वक्र काढला आपण. आणि वारंवारता बहुभुज काढताना काय करायचं, सेम प्रोसिजर आहे, फक्त पट्टीने आपल्याला काय करायचंय, इथे रेषा मारायच्या अशा प्रकारे. तर हा आपला वारंवारता बहुभुज, पुढचा उरलेला शेवटचा एक्स्ट्रा. तर हा काढला वारंवारता बहुभुज आणि हा काढला वारंवारता वक्र. वक्र काढताना फ्री हँड, हाताने फ्रीली मस्तपैकी अशा प्रकारे डोंगर काढू शकतो आपण, वक्र आहे. आणि वारंवारता बहुभुज काढताना पट्टीने जोडायचे. प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, वारंवारता बहुभुज आणि वारंवारता वक्र वेगवेगळे काढा, तर वेगवेगळे काढू शकतो, पाच मार्काला येऊ शकतो. किंवा एकाच आलेख कागदावरती जर त्यांनी काढायला सांगितलं तर हा जो वारंवारता वक्र काढलाय यानंतर याच्यातच आपण असं जोडून वारंवारता बहुभुज पट्टीने काढू शकतो एकाच आलेख कागदावरती. आणि दोन वेगवेगळे जर काढायला सांगितले परीक्षेमध्ये परीक्षेमध्ये तर अशा प्रकारे आपल्याला काढता येऊ शकतात. हातातले मार्क आहेत चार ते पाच गुणांसाठी चे प्रश्न आहेत. हा सहावा जो धडा आहे सांख्यिकी दोन खूप इम्पॉर्टंट आहे, कारण यामध्ये आयतालेख, आयतालेखावरून वारंवारता वक्र काढा, आयतालेखावरून वारंवारता बहुभुज काढा आणि यानंतर अशा प्रकारे वारंवारता वक्र आणि बहुभुज सेपरेट काढा, बरोबर. असे प्रश्न विचारले जातात आणि सोपा धडा आहे. तर सर्व प्रकारचे या अगोदर आयतालेख कसा काढायचा या संदर्भातले व्हिडिओज जे आहेत त्या आपण आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही पाहून घ्या. ओके, आणि त्या व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.